नको जा ना.
थांबा थांबा, आता काय?
आमचा ब्लॉगर पोरींच्या कबड्डीवर आला होता साला.
अरे हो चायला. तर हिच्याशी ओळख करून देतो. ही आमच्या NSS ची खास मैत्रीण, ही एक दुसरी.
नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता निघालो मी कॉलेजला. आज उशीर झाला जरा आणि आज आहे डे 2 आपल्या जे छंदोत्सव चालू आहे त्याचा. तर काल झाली मुलांची कबड्डी आणि आज आहे मुलींची कबड्डी आणि माझ्या मते गोळाफेक थाळीफेकसुद्धा आहे सगळ्यांची, म्हणजे मुला मुलींची. तर ते बघूया आता कसं काय होतंय. आता मी निघालो, आता उशीर झाला, मी घाईघाईत निघालो कारण अवधूत वगैरे तिकडे थांबलेत आणि मी आता उठलो उशीर, ॲक्च्युली विषय असा झाला आहे म्हणून. तर आता चला निघूया, अवधूत वाट बघतात. तर डायरेक्ट आता तुम्हाला इथे मध्येच भेटतो आणि नंतर मग जाऊ कॉलेजला. बघूया काय आज कसं होतंय. काल पण झालं, काल आमची शेवटला टीम हरली कारण मी थांबलो नाही फायनलसाठी. तर ती आमची शेवटला टीम हरली, पण आमची जी मधली मॅच झाली ती एकदम बादशाहनी झाली होती. तर चला आता बघूया, आता अवधूतला वगैरे घेऊया तिथून आणि मग जाऊया घरी, घरी नाही सॉरी कॉलेजला, आणि मग बघूया काय कसं होतंय आजच्या मॅच वगैरे. चला तर मित्रांनो, अवधूत, शिवम, आकाश तर आता निघाले कॉलेजला. तर आता कॉलेजला निघाले, तिघांना घेतले आणि आता बघूया वर्गात जाऊ. सुरुवात मॅच, आम्ही उशीर झाला आज आम्हाला भरपूर. तर बघूया काय कसं होतंय. मॅच चालू झाल्या की नाही. किती वाजता आहे? सॉरी, मॅचेस किती वाजता आहे?
पांढरी पॅन्ट आहे तुझी,
गरीब, मैं गरीब हूँ, मालूम है क्या तेरे को? तर चला बघूया आता मॅच चालू झाला की त्याची पण रेकॉर्डिंग. भीक मागे मारताय.
सरळ लाईन मध्ये उभं राहिलं पाहिजे हा, आणि प्रत्येकाने हातात अंतर घेतलं पाहिजे.
अरे सगळी कॅनर एकत्र झाली.
Birthday boy, happy birthday.
अरे मला कोण नाही
Happy birthday, birthday boy Shrikar, कालचा मॅन ऑफ the series. होय भिकार.
दाखव भावाला.
आबा दिसला, दोनदा दिसला.
हा हा थांबा थांबा.
एवढा काय करतोस?
ह्याचा चेहरा बघू शकता.
तर आता खाली निघाले, रनिंगच्या मॅच चालू होत खाली. तर चला हे निघाले.
मला दाखव, मला दाखव.
हे आबू, हे गरीब
मला दाखव. गरीब
जिंकलो असतो आपण.
तर मित्रांनो, रनिंगला निघालोय आकाशासोबत. ते पोरं आपली पुढे चालतात, त्याच्यामध्ये एक तो सिद्धू आहे, त्यांनी रनिंग मध्ये हात घेतला नाही. सिद्धेश काताळकर, काताळकर मांड्या बघा, लेग्स लेग्स. तर तो आमच्या वर्गाचा रिप्रेझेंटेटिव्ह एकदम दणक्यात निघालाय. ए गरीब, चल पुढे चल. तर खाली रनिंगच्या आता ते आखतायत, त्यानंतर आता सुरुवात होईल.
बाऊन
भाऊ ना
टाकू नको ब्लॉग मध्ये.
आला आता, आला आता काय.
आमचा ब्लॉगर पोरींच्या कबड्डीवर आला होता साला.
अरे हो चायला पाव एंडी.
कॅमेऱ्याची लेन्स आणलेला एकदम झूम करायला.
सिद्धेश भाई, भाई इकडे बघ, एवढा काय माझा आला काय तुला?
लावण्याचा आपल्या
अरे मेला. आमचे लेग्स बघा, लेग्स लेग्स.
अरे कुठं इकडे कोण नाही.
एकदम ए रेकॉर्ड चालू आहे, रेकॉर्ड चालू आहे. तूच भरशील, मला काय फरक नाही पडणार.
100 मीटर.
तर चला आता सुरुवात होते, तिथं बघूया जाऊन काय होतंय, कोण जिंकतंय कोण नाही.
अरे जवळ पण रस्त्यावर गेलो.
चला.
सिद्धू चल चल चल.
जाऊ दे त्याला. लावडे पोरगीच वाटते गुलाब पिंकी.
हो सर, पटकन, गाड्या थांबल्या आहेत.
गाड्या थांबल्या, गाड्या थांबल्या. जाऊ दे, सोड सोड, इकडे ये, इकडे ये. अरे
हे वल्लभ गाड्या जाऊ दे. सिद्धू लटपटला.
होय हो चल, गाड्या थांबल्या.
हो सर, पटकन.
रेडी गो.
हा
तू बोलता वाटायला पाहिजे होती.
ओ बाय.
पडला.
पीटी उषा बोलतोय.
हे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, गाडी जाऊ दे, गाडी जाऊ दे.
जाऊ दे.
हो जाऊ दे, जाऊ दे सर, पटकन.
पत्रा
नाही नाही, हे सरकले त्याच्यावर.
आईच्या गावात.
सरकलं तर त्याला त्याच पैसे माराय परवडत.
क्लॅप क्लॅप Clap clap.
हे थांब, हलवू नको रे, हलवू नको. अरे हलवू नको रे.
पत्रा वाजतोय.
तो गेला बघ असला.
सिद्धू सिद्धू.
अरे सिद्धू काय करतोय?
तू असा का राहतोय?
ए गाड्या बघ. हे जाऊ दे, जाऊ दे, गाड्या सोड, गाड्या सोड, गाड्या सोड.
सिद्धू ओव्हरटेक.
सिद्धेश भाय रनिंग मास्टर.
गोला टाकशील ना?
आता well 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 played, well played. हा भांडणा करतोय, तुला भावकीत भांडणं करायचे आहेत.
आजचा ब्लॉग ए
तर मित्रांनो रनिंग झालेले, हे झाली ना तिकडे खाली इंची पण झाली ना.
अरे हो, तुला माहितीच नसेल ना काय?
येस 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 झाले. नाही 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 नाही. तर मित्रांनो आता रनिंग संपलेले आहे,
अजून कुठले राहिले?
गाड्या अडकतो.
आता आले गोलाफेक थालीफेक करायला.
जर हा ब्लॉग व्हायरल झाला ना.
बावना. तर चला बघूया आता थाळीफेक आणि गोळाफेक.
रनिंग त्या गाड्या अडवायला गेलो ना.
अरे थाळी टाकते की गोळा टाकतात तो समजत नाही.
अरे हो, सगळा मिक्स आहे, सगळा मिक्स आहे.
एक थाळी टाकतोय, गोळा टाकतोय.
अशी कोण धरतो धर.
Carrom board.
मगाशी ना आला आमची चालू होती तेव्हा.
अरे मला काय माहिती, मी तिथं बाहेर होतो.
आमची चालू होती तेव्हा यायचं ना.
आ
मग येड्या जिंकलो मी.
ओ wow,
हरवली यांना. एकदम टफ झाली आमची.
nice nice. Carrom carrom. इकडे मुलांच्या स्पर्धा चालू आहेत आणि इकडे मुलींच्या आहेत. कुठं डॉन बोलते डॉन. असं होतं तेव्हा सवय नसते. तर मित्रांनो बेवडी गँग, तर हिच्याशी ओळख करून देतो. ही आमच्या NSS ची खास मैत्रीण, ही एक दुसरी Sarika आणि साक्षी.
This is a बेवडी
साक्षी बरोबर ना, बेवडी.
बेवडी बेवडी
तर या दोघी जणी आहेत
पार्लेजी आणि बेवडी.
आणि ह्या मैत्रिणी माझ्या इथं झालेल्या आहेत NSS कॅम्पला. आणि ह्यांना मी पहिला ओळखायचो पण नाही, पण NSS ला गेल्यानंतर ओळख झाली चांगली. तर ही मेन दारुडी अवधूत, अवधूत गरीब, हा ज्ञानी बाबा, ओ पैसा. तर इथं चालू आहे मुलांची आणि इथं मुलींची चालू आहे आणि याच्यात हा विकी बसलाय. ए तो काय बायले आहेस?
अरे माणूस इथला उठून गेला सरपंच.
होय काय? अरे त्यांनी ते सांगितलं असं जाऊ दे.
विक्रांत काय करतो?
कॉल
मारायला उठून आलो इकडं कामाला होतो.
कॉल आहे, कॉल आहे.
बाजूला हो.
अथर्व डोक्यात घालतो. हा ते थांबाई, नानांना जाऊ दे, एकुलता एक जीव आहे.
ए नाना जाऊ नाना थांबवा.
नाना जा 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 नाना.
नको.
थांबा थांबा,
त्यातूनच जाईल पण.
हा चला नाना, जा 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 जा.
अथर्व थाळी फेकला नाव दिलंय,
हे घे घे हे घे.
चॉकलेट घे.
जे येतील ते घ्या.
मुली पण नाही ना थाळीला.
मॅडम, हो मेंबर मॅडम, क्रिकेटच्या मॅचचं इथं कसं हे कुठं
मी माझ्या लेकाला देत नाही, त्याला देत नाही म्हणून मी खात नाही. अरे गधो गेलास ना बॉल.
कुठे गेला?
अवधूत तू टाकलास.
तू लक्ष दे, हा अंगावर घालेल तुझ्या.
हो, तू नव्हताच ती. आहे तिथे सरांकडे.
इकडे आमच्याकडे सोडू नको, लक्ष दे इकडे. हे ह्याचा फॉल गेला. ए मोजू नको.
कॉल.
तिसरा फॉल होता.
चला थाळी फेक.
मॅडम पुढचं कोण आहे त्याला टाका आणायला सांगा ना.
ए टाकला जा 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 जा
जा आण जा. जा ए. ते खाली तरी आण जा.
जा रे, जा रे.
काय तर तेवढं तरी काम कर.
जा. हा हा जा जा.
टाक टाक, चल.
पूर्ण बॅच होईपर्यंत आण, म्हणजे मग चॉकलेट दोन दे तुला.
आळशीपणा
थांब 2 मिनिटं, आलो आलो.
ए लक्ष दे इकडे. गेली.
ए घेऊन ये, जा धाव, जा धावत.
हे तिन्हीच्या तिन्ही राऊंड तुझे आहेत, घे चल.
मोरया, मला वाटतं एस वायला आहे ना?
Second year, second
दिवाळीला आहे ना?
S वायला आहे.
year.
Second year.
ए बाय,
कोण आहे हा?
कॉलेजच नाही वाटत.
आजपर्यंत आम्ही कधी गाड्या इथपर्यंत आणल्या नाहीत.
कामगार असेल.
तो कामगार आहे,
फडफडली फडफडली, फॉल आहे.
तो डबा नेणार असेल नाश्त्याचा.
तू टाक जा.
डायरेक्ट म्हणा स्टाफ रूम मध्ये नाही, तिकडे प्रिन्सिपल सरांच्या केबिन मध्ये गाडी.
ए तू टाक जा.
जातो जातो मॅडम.
किती रे? 13-7.
हॅलो, थांब ना.
13-7.
चला भूक लागली आता मला.
नाही.
नाही नाही, शूज आहेत, शूज आहेत, स्टील बॉडी. तर मित्रांनो, जबरदस्ती थाळीफेकमध्ये भाग घेऊन थाळी फेकले आणि आता आल्यावरती चॉकलेट द्यायला.
एकच आहे. साले चॉकलेट हो रे. संपला. अरे इथला इथला काढ ना.
अरे काय एक
हो, जोड पण डान्स चालू आहे काय? इकडे पण आमच्या वर्गातल्यांचे डान्स चालू आहे. इकडे वाजंत्री आहेत. आणि इकडे खाली हे चालू आहे.
दिवस परत गायब कॉलेज मध्ये.
तर मित्रांनो, आता आलोय कॉलेजवरून आकाशासोबत. आकाशला जातोय आता. शिवम पण कामावर जाईल, मी पण जाईन. आज क्लास काय MSCITचा नाही आहे, कारण आज सुट्टी आहे. आणि <laughs> आता थोडी मजा. मध्ये मध्ये मला काही शूट घेता नाही आले, कारण माझा जरा टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, घरातून फोन होता <laughs> म्हणून. तर आता निघालोय. आबो आबो आबो, ए भीक माग्या सिद्धूची. तर मित्रांनो, आता जातोय, आता घरी जाणार, जेवणार वगैरे आणि मग डायरेक्ट जाणार कामावर. तर चला, आजचा व्लॉग इथपर्यंत. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.